तालुक्यातील नागरिकांना शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून अधिकाधिक चांगल्या दर्जाच्या वैद्यकीय सुविधा एकाच ठिकाणी देण्यासाठी महाआरोग्य शिबिराचे आयोजन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या संकल्पनेनुसार तालुक्यातील सर्व आरोग्य संस्थांमार्फत चौदा ऑगस्टपर्यंत करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने महाआरोग्य शिबिर कार्यक्रमाचा शुभारंभ पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते आज दाभाडी येथे होणार आहे. तालुक्यातील नागरिकांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे व शिबिराचे नोडल अधिकारी तथा निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बाळू पाटील व अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल यांनी केले आहे. मालेगाव तालुक्यात महाआरोग्य शिबिर सामान्य रुग्णालय, महिला व बाल रुग्णालय व तालुक्यातील उपकेंद्र व प्राथमिक केंद्र, ग्रामीण रुग्णालय, तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती मालेगाव यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे. या शिबिराच्या माध्यमातून मोफत रोग निदान तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया होणार आहेत. तसेच गाव उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय स्तरावर प्राथमिक तपासणी व आवश्यक चाचणी होणार आहे. सामान्य रुग्णालय, महिला रुग्णालय व ग्रामीण रुग्णालय येथे संदर्भित रुग्णांची विशेष तज्ज्ञांमार्फत रक्त चाचण्या, ई जी सी, एक्सरे आदी तपासणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शस्त्रक्रिया लाभार्थी तसेच विशेष तज्ज्ञ उपचारांची आवश्यकता असणाऱ्या रुग्णांची यादी निश्चित करण्यात येणार आहे. त्यानुसार शस्त्रक्रिया शिबिर सामान्य रुग्णालय मालेगाव, जिल्हा रुग्णालय नाशिक, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय नाशिक व महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत संलग्न रुग्णालयाच्या माध्यमातून लाभ देण्यात येणार आहे. तसेच अतिगंभीर व अतिविशेषोपचाराची आवश्यकता असणाऱ्या रुग्णांना उच्चस्तरीय रुग्णालय मुंबई येथे संदर्भित करून शस्त्रक्रिया व उपचार करण्यात येणार आहेत, असे शिबिराचे नोडल अधिकारी तथा निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बाळू पाटील यांनी कळवले आहे.